एक अतिशय मन सुन्न करणारी घटना घडली आहे. भिवंडीतील पिसाळलेल्या भटक्या कुत्र्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दिवसागणिक भिवंडी शहरात पिसाळलेल्या भटक्या कुत्र्यांची दहशत वाढत चालली आहे. खळबळजनक बाब म्हणजे दोन दिवसात एकशे पस्तीस नागरिकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. यामध्ये जखमी झालेल्यांपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक झाली आहे. यापैकी चार वर्षाच्या चिमुरडीचा दुर्दैवी अंत झालाय. चिमुकलीच्या मृत्यूनंतर भिवंडी परिसरात संतापाची लाट उसळली असून भिवंडी शहरात पालिका प्रशासनाविरोधात संतापाची लाट पसरली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे भिवंडी नगरपालिका हद्दीतील भटक्या कुत्र्यांची नसबंदी करणारे श्वान केंद्र मागील कित्येक वर्षांपासून बंद असल्यामुळे भिवंडी शहरात भटक्या कुत्र्यांची हजारोंच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांची संख्या वाढत असल्याचं दिसून आलंय. नेमकं या चिमुकलीसोबत काय घडलं हे आपण पाहूया. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सात जुलै रोजी भिवंडी शहरातल्या कामतघर परिसरात साठ नागरिकांना भटक्या कुत्र्यानं चावा घेऊन जखमी केलं. तर शांतीनगर भागात आठ जुलै रोजी पंचेचाळीस जणांना एकाच भटक्या कुत्र्यानं चावा घेऊन जखमी केलं. या गंभीर जखमीमध्ये शांतीनगर भागात राहणाऱ्या लायबा शेख या चार वर्षीय मुलीचा समावेश होता. सुरुवातीला तिला भिवंडीमधील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्यानं दुसऱ्या दिवशी ठाण्यातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केल्यानंतर तिच्या जखमांवरती शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर तिला तीन दिवसात घरी सोडण्यात आलं. मात्र तीन दिवसांपूर्वीच तिची प्रकृती गंभीर झाल्यानं तिला पुढील उपचारासाठी मुंबईतील सायन रुग्णालयात दाखल केलं. मात्र पंचवीस ऑगस्ट रोजी उपचार सुरू असतानाच तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय.